भुसावळ पंचायत समितीचे नवनियुक्त सभापती राजेंद्र चौधरी व भुसावळ पंचायत समितीचे बीडीओ एस बी मावळे यांनी आज कंडारी गावाची संयुक्त पाहणी केली. या पाहणीमध्ये सर्वप्रथम त्यांनी कंडारी गावामध्ये होत असलेल्या अंगणवाडी बांधकामाची पाहणी केली. यामध्ये अंगणवाडीचे BHANDKAM वापरण्यात येत असलेल्या मटेरियलची तपासणी केली. यानंतर जवळ असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र ठिकाणी देखील भेट दिली, पण यावेळीच केंद्र बंद होते व अधिक माहिती घेतली असता या ठिकाणी कर्मचारी गोलाने इथे लसीकरण गेले असता माहिती पडले व गावात चालू असलेल्या विविध कामाची देखील यावेळी त्यांनी पाहणी केली. यानंतर त्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची हितगुज केली व या ठिकाणी असलेली पटसंख्या ही जाणून घेतली. यानंतर सभापतीने विद्यार्थ्यांना देत असलेला शालेय पोषण आहार स्वतः चाखून पाहिला स्वतः चाखून पाहिला. यावेळी कंडारी गावातील नागरिक व ग्रामपंचायतीतील सदस्य, सरपंच, उपसरपंच, सरपंच हे देखील उपस्थित होते. यानंतर नवनियुक्त सभापती यांचे कंडारी ग्रामपंचायत वतीने सत्कार देखील करण्यात आला. यावेळी सत्कार सरपंच योगिता शिंगारे, उपसरपंच रुपाली दुसाने, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील, श्याम मोरे, यशवंत मोरे, सय्यद मुस्तफा आदी आदिगण उपस्थित होते. अचानकपणे सभापती व बीडीओने गावात भेट दिली व गावात चालू असलेल्या विविध कामांची, विविध केंद्रांची पाहणी केली.
तर बऱ्याचशा क- महिन्यांपासून, वर्षापासून कंडारी गावाची अंगणवाडी ही बंद पडलेली होती. पुन्हा आपल्या आल्यानंतर ठिकाणी सुरू झालेली आहे. तर कितपत हे काम प- पूर्णत्वावर होणार आहे आणि कोणकोणत्या गावाच्या अजून मार्गी लागणार आहे?
आमच्या भुसावळ तालुक्यामध्ये मागील तीन ते चार वर्षापासून ही अंगणवाडी कंडारीच्या तीन अंगणवाडी, चार अंगणवाड्या ना नादुरुस्त होत्या, म्हणजे अपूर्ण कामं होती.
नाही, ते घ्यायचे आहे ना त्याला पूर्ण.
ते पूर्ण कामासाठी आम्ही ग्रामपंचायतला सूचना दिल्या, सरपंच साहेबांना, सचिवांना, किंवा यावर्षी कोणत्याही परिस्थितीत अंगणवाड्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि त्यांनी ते सांगितलं की बस साहेब, आम्ही आता नवीनच आहे, पण ह्या एकतीस मार्चच्या पूर्वी आम्ही अंगणवाड्या करून देऊ, याला आम्हाला मुदतवाढ द्या. आम्ही त्यांना मुदतवाढ दिली आणि ते आता एकतीस मार्चपर्यंत या पूर्ण करून देऊ.
आरोग्य केंद्र बंद आढळलं, यावरती काय कारवाई करणार?
खरं म्हणजे सभापती पदाचा कार्यभार सोमवारी सांभाळल्यानंतर आपण एक असं ठरवलेलं आहे की नुसतं ऑफिसमध्ये न बसता प्रत्यक्ष सरप्राईज व्हिजिट आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये द्यायच्यात. त्याला अनुसरून आज बी डी ओ साहेब आणि आम्ही सर्व निघालो होतो. ॲक्च्युली आज इथे अंगणवाडीचं BHANDKAM सुरू आहे ते पाहण्यासाठी आलो होतो आणि येतानाच आम्हाला ते आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र जे आहे ते बंद आढळून आलं. ॲक्च्युअली आरोग्य सेवा ह्या इमर्जन्सी सेवेमध्ये येतात, त्यांनी इथे मुक्कामी राहायला पाहिजे, परंतु दिवसाच्या वेळेलाही ते जर बंद आहे तर निश्चितपणे आम्ही प्रशासनाच्या ते गंभीरपणे दखल घेऊन त्यांच्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.